सोलापुरातील कौंतम चौक येथील रंगरेज कलेक्शन या कापड दुकानाला गुरुवारी रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची दुर्घटना घडली. याचवेळी घटनास्थळाजवळून जाताना भाजपच्या माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांनी आग आटोक्यात आणण्यात मोलाची कामगिरी केली. यात पालिकेचे माजी सभागृह नेता संजय कोळी, माजी नगरसेवक विनायक विटकर व अविनाश पाटील, माजी शहर उपाध्यक्ष राजकुमार भैया पाटील, संजय भैया कनके, बाळासाहेब आळसंदे आदी मान्यवरांचा समावेश आहे. त्यांनी पालिकेच्या अग्निशमन पथकाला तात्काळ माहिती दिल्याने मोठा अनर्थ टळला. कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुकानातील कपड्यांचे नुकसान झाले. रंगरेज कलेक्शनमधील आग विझविण्यात पालिका अग्निशमन पथक, पोलीस दल व नागरिकांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली, अशी माहिती पालिकेचे माजी सभागृह नेता संजय कोळी यांनी दिली.
काँग्रेस दुकानामधून वाफ का लागली म्हणून थांबलो तर मोठ्या प्रमाणात आग लागली होती आणि लगेच राजकुमार पाटील अग्निशामक दलाला फोन केला. तात्काळ 2 मिनिटाच्या आत अग्निशामक दलाचे 2 गाड्या या ठिकाणी तात्काळ आल्यामुळं हे मोठी जी आग लागली होती ती आटोक्यात आली आहे. विशेष करून सोलापूर महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण आजूबाजूला सगळे कपड्याचे दुकान होते आणि मोठ्या प्रमाणात या लोकवस्ती होती आणि आजूबाजूतील लोकसुद्धा आणि समाजातील सुद्धा लोक या ठिकाणी येऊन आटोक्यात, हे आग फार मोठी होती आणि ते आटोक्यात आले. त्याबद्दल सर्व पोलीस यंत्रणा, अग्निशामक दल आणि इथल्या नागरिकांचं या ठिकाणी आभार मानतो.
पालिकेच्या रविवार पेठ व सावरकर मैदान येथील अग्निशामक पथकाने 3 गाड्या पाणी मारून ही आग आटोक्यात आणली. सर्वांच्या कर्तव्य दक्षपणामुळे व सहकार्यानेच सदरची आग विझविण्यात आल्याची माहिती भाजपचे माजी शहर उपाध्यक्ष राजकुमार भैया पाटील यांनी दिली.
अग्निशामक दलाला बोलावून घेतलं, MSCBच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतलं, लागली लाईट बंद करून या ठिकाणी आग विझवण्याचं काम केलं. या भागातील सगळ्या नागरिकांचं, सगळ्या पोलीस प्रशासन असतील आणि आपल्या अधिकारी, फायर ब्रिगेडचे अधिकारी असतील, सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. लवकरात लवकर आल्यामुळं, ते आग विझवल्यामुळं की या ठिकाणी कुठली जीवितहानी झाली नाही आणि मोठ्या प्रमाणात जे आग लागून आजूबाजूचे जे कापड उद्योगांचे, कापड गारमेंटचे व्यवसाय असलेले मोठे दुकान होते, न जळता त्या ठिकाणी वाचले गेलेलं आहे. फक्त एक मात्र रंगरेजचं दुकान पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
आगीच्या कारणाचा तपास करण्यात येत आहे. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी उसळली होती. अग्निशमन विभागाने वेळीच घटनास्थळी धाव घेतल्याने रंगरेज कलेक्शनची आग नियंत्रणात आणली गेली, अशी माहिती पालिकेच्या अग्निशमन दलाचे प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी अच्युत दुधाळ यांनी दिली.
2 ते 3 गाड्या पाणी मारून संपूर्ण आग त्या ठिकाणी विझवलेली आहे. जीवितहानी वगैरे काही झालेली नाही त्या ठिकाणी.
लवकर कळवल्यामुळं आगीचं जे संभाव्य धोका होता त्या ठिकाणी टळलेला आहे आणि आग ही लवकर त्या ठिकाणी आटोक्यात आली आणि संपूर्ण आग आता विझलेली आहे. नुकसान दुकानामध्ये जे त्यांचे कपड्याचं जे होतं ते संपूर्ण समोरची जी बाजू होती ते संपूर्ण त्या ठिकाणी जळालेली आहे आणि वरच्या बाजूला जे आहे ते पूर्ण जेवढं समोरच्या बाजू तेवढं जळाले, वरती बाकीचं जे मटेरियल आहे ते आपण लवकर कारवाई केल्यामुळे ते पूर्ण वाचलेलं आहे. त्या ठिकाणी 2 ते 3 गाड्या पाणी मारलेल्या आहे आपण त्या ठिकाणी आता.
या दुर्घटनेमुळे कौंतम चौक परिसरात खळबळ उडाल्याचे दिसून आले.